अं, मंडळी, आज आपण बोधेगावचा बैल बाजार कव्हर करतो आणि कायम बघत असतो आवटी भाऊची दावण. आवटी पाटील, किती आणले आज? पाच सहा आहेत का? इकले किती?
फोडला ना आता काही पचका झाला, उलटच झाला. आता काय सांगू तुम्हाला.
हा, अजून काही नाही का?
ते नूर फोन झाला
तर ठीक आहे, बघायला येतात पण.
विकले होते पण ते
तर विचारू त्यांना. आज ही एक जोड आहे त्यांच्याकडं, ही एक जोड आहे,
मग एक फोडा आणि दुसरा गोळा राहिला.
इकडं पण जोड आहे, ही पण जोड आहे. तुमची काही? यांची काय किंमत सांगितली? पंच्याहत्तर हजार किंमत सांगितली या जोडीची. बघू शकता, धरलेले आहेत कामाला, चार चार दाती येतं, कामाला धरलेले आहेत सगळ्या. बघून घ्या, जोड पण भारी आहे. व्यवहारात काय किंमत सांगितली पण? पंच्याहत्तर हजार किंमत सांगितली. बघा, व्यवहारात होईन, कमी जास्त होईन. तर ठीक आहे, आपली एवढीच आहे का? तर अं, यांची एक सिंगल आहे. काय नाव आहे तुमचं? मस्की भाऊ म्हणून येतं. मस्की भाऊची एक सिंगल जोड आहे. जर खरेदी करायची असेल तर त्या मस्की भाऊला नंबर
हम्म.
सांगा.
नव्याण्णव एकवीस एकोणतीस एकतीस ब्याण्णव.
नव्याण्णव एकवीस एकोणतीस एक ब्याण्णव. तर बघा, मस्की भाऊचा नंबर घेतलेला आहे. तर अं, त्यांना कॉल करा आणि ही जोड खरेदी करा.